भारतात आता लठ्ठपणा कमी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या औषधाला केंद्रीय औषध मानक नियंत्रण संस्थेकडनं मान्यता देण्यात आली आहे. त्यामुळे आता लठ्ठपणा कमी करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे या इंजेक्शनचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात ठेवण्यात आले. त्यामुळे सर्वांनाच हे इंजेक्शन परवडणार आहे. 2.5 मिलीग्रॅमच्या इंजेक्शनची किंमत 3500 रुपये आणि 5 मिलीग्रॅमची किंमत 4375 रुपये.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे खरं आहे की वजन काही प्रमाणामध्ये कमी करण्यासाठी काही औषधं आता येऊ घातलेली आहेत. वजन ही एक अतिशय मोठी समस्या आज जागतिक लेवलला त्रास देते.
औषध निर्मिती क्षेत्रातील अमेरिकेची दिग्गज कंपनी एली लिली हिला मंजुरी मिळाल्यानंतर लगेचच भारतात हे औषध बाजारात आणलं. लठ्ठपणा, वजन कमी करणं आणि टाईप 2 डायबिटीजसाठी हे औषध तयार करण्यात आलंय.